Shabnam news मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी. पिंपरी चिंचवड शहरातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण संपूर्ण देशात गाजले. अशा घटना यापुढे घडू नये याकरिता पिंपरी चिंचवड शहर सकल मराठा समाजाच्या वतीने महत्त्वाची बैठक रविवार दिनांक एक जून रोजी संपन्न झाली. या बैठकीत पिंपरी चिंचवड शहरातील अनेक लोकप्रतिनिधींनी हजेरी लावली. सकल मराठा समाजाच्या वतीने लग्न व्यवस्थेसंदर्भात काही अटी व नियम लागू केले. सर्व समाज बांधवांनी या नियम व अटींचे पालन करावे असे आवाहन सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आले. शहरातील ज्येष्ठ नेते भाऊसाहेब भोईर यांनी या बैठकीमागचे उद्देश स्पष्ट केले.
एक तर दुर्दैवाने आम्हाला सांगावं लागतंय की एक आमची मुलगी असं अतिशय निर्घृणपणे ज्या पद्धतीने घटना घडलेली <clears throat> ती घटना घडवावी लागली एकत्र येण्यासाठी, हे सगळं आमचं दुर्दैव आहे आणि ते आमचे खरं तर फेल्युअर आहे आम्ही त्या बाबतीत. आणि ह्या सगळ्या गोष्टीचं भान ठेवून आम्ही पुणे शहरामध्ये मिटिंग झाली सकल समाज मराठा, परंतु ही एका समाजापुरतं मर्यादित घटना नाही, ही मानसिकता आहे, ही विकृती आहे, ती सर्व समाजामध्ये रुजू नये आणि म्हणून आम्ही जरा व्यापक दृष्टिकोन ठेवून सर्वांना एकत्रित समाज बांधवांना बोलवलं आणि निश्चितपणे काही ठराव केले. आमच्या सगळ्या मंडळी, महिला ब्रिगेड पण आमचं सगळं तयार आहे. आम्ही सर्वच मंडळींनी एकत्रितरित्या, आणि मला आनंद एका गोष्टीचा आहे की सर्वांना विचारूनच केलं. सर्वजण आमदार म्हणजे शंकरभाऊ जगताप असतील, तुमचे विलासराव लांडे पाटील असतील, श्रीरंग बारणे, जेवढ्यांना बोलवलं, महेश दादा काही कामानिमित्त ते येणार होते, म्हणजे कुणीही त्याच्यामध्ये निरुत्साह दाखवला नाही. म्हणजे सर्वजण याचाच अर्थ काय आता की आता सर्वजण जागृत होण्याच्या मार्गावर आहे. आणि अशी एवढी मोठी दुर्दैवी घटना घडणं आधुनिक काळामध्ये, आजच्या युगामध्ये सर्व आर्थिक संपन्नता असताना देखील अशी विकृतीकरण होतंय, हा समाजाच्या दृष्टिकोनातून अत्यंत घातक आणि भविष्याची दिशाहीन होणारी ही घटना आहे. त्यामुळं आत्ताच वेळीच सावध राहणं गरजेचं आहे. आम्ही काही आचारसंहिता केलेल्या आहेत. असे काही घटना जर कोणत्या कुटुंबात घेणार असेल तर त्यांचं रोटी बेटीचा आणि व्यवहार त्यांच्याशी तोडणार, अगोदर त्यांच्या त्यांना काउन्सिलिंग करणार. आता तर आम्ही फक्त तात्पुरतं मेळावा झाला, आमचं श्रद्धांजली संपली म्हणून आमचं काम संपलेलं नाहीये. आम्ही आता वारंवार पंधरा दिवसांनी, दर पंधरा दिवसांनी मिटिंग घेणार आहोत. आणि संस्कार देखील म्हणजे काय, आर्थिक सुबत्ता आल्यानं, मोटर गाडी बंगला आल्यानं संस्कार घरात येत नाही. संस्कार हे शिकवावे लागतात. बौद्धिकदृष्ट्या परिपक्वता येण्यासाठी त्या त्या क्षेत्रातल्या लोकांचं मार्गदर्शन घेणं भविष्यामध्ये अत्यंत गरजेचं असतं. मग ते आर्थिक असेल, व्यावहारिक असेल, संस्कार कसे असतील, म्हणजे त्यामुळं आम्ही यापुढं आता थांबणार नाही.
खरं तर आपण पाहिलं की एक तेरा दिवसापूर्वी मानवतेला काळिंबा फासणारी घटना आपल्या या भागामध्ये झाली. कसपटे आणि हगवणे, वैष्णवी हगवणेचा जो जीव गेला त्याच्यामुळे कुठेतरी मराठा समाज या माध्यमातून एकत्र आला आणि खरंच ती गरज होती. आज आपण पाहिलं तर खोट्या मानापानाला बळी पडून हा समाज कुठेतरी भरकटत चाललाय, ते सांगण्यासाठीच आजची मिटिंग होती. मला मिटिंगला उशीर झाल्यामुळं जास्त गोष्टी मला माहीत नाही, पण ज्या गोष्टी मला कळल्या खरं तर एक चांगले ठराव आपल्या समाजाने केले. वेळेवरती लग्न लावणे, हुंडा न देणे, कमी लोकांमध्ये लग्न करणे आणि खरं तर सामुदायिक विवाह सोहळ्याची पद्धती आज त्यांनी या मिटिंगमध्ये ठराव मान्य केलेली आहे. आणि मला वाटतं खरं तर समाजाला ही गरज आहे. खरं तर नुसतं मराठा समाजाला गरज नसून खरं तर संपूर्ण बहुजन समाजाची ही परिस्थिती आहे, कारण प्रत्येक स्तरातला माणूस या ठिकाणी होता. आज जी पद्धत पाहिली तर आपण खरं तर मानवी जीवनातला मौलिक क्षण आहे तर आहेच, पण तो जो सोहळा आपला आहे, लग्न संस्कार हा एक सोहळा आहे, तो सोहळा कशा पद्धतीने पाहिजे, हा जो पूर्वीचा पॅटर्न होता त्या पद्धतीने खरं तर लोकांनी त्याच्याकडे गेलं पाहिजे. आज हा भाग सदन झाल्यामुळं अनाठाई खर्च, प्रत्येकाची स्पर्धा आपण करतो. जसं मी पहिल्यांदा सांगितलं की खोट्या मानापानावर माणूस बळी पडतोय आणि या बळीतनंच या अशा काही गोष्टी होत चालल्यात. त्याला कुठेतरी हा पायंडा आज बंद करायचा ह्या मिटिंगच्या माध्यमातून आहे. मी या मिटिंगचं स्वागतच करतो आणि जी काही लोक राहिले असेल तुमच्या माध्यमातून त्यांनाही विनंती करतो की आज जो मिटिंगमध्ये ठराव झालेत त्याच पद्धतीने आपल्या या समाजामध्ये, बहुजन समाजामध्ये लग्न व्यवस्था झाली पाहिजे.
वैष्णवी हगवणेचा हुंडाबळी मृत्यू झाला त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं मराठा समाज व इतर समाजाच्या डोळ्यामध्ये सुद्धा अंजन पडलेलं आहे की आपण नेमकं कुठे चाललेलो आहे, आपण नेमक्या कुठल्या प्रवासावरती आहोत. लग्न संस्था कशासाठी असतात? दोन कुटुंब आणि दोन संसार सुखाने होण्यासाठी. परंतु वैष्णवी हगवणेच्या या प्रकरणामध्ये बरेच धागेदोरे समोर आले की मोठ्या बड्या बापांच्या लेकी सुद्धा आणि बड्या बापांची पोरं सुद्धा आज समाजामध्ये काय करतायत आणि काय पद्धतीने त्या मुलींना सुद्धा त्रास होतोय हे आज समाजापुढे आलं. तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे, समाजामध्ये अशा घटना असंख्य ठिकाणी घडतात, पण यामध्ये मुलींनी सुद्धा मुलींची सुद्धा तितकीच जबाबदारी आहे. त्या मुलींनी सुद्धा या गोष्टींना विरोध केला पाहिजे. आत्महत्या हा त्याच्यावरती पर्याय नाही. आणि खरोखर आपल्या मराठा समाजातल्या ज्या कुटुंबांना गरज आहे की ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही आहे अशा विवाहांसाठी आपल्यासारख्या पुढाऱ्यांनी मदत केली पाहिजे, पुढे आलं पाहिजे, एक मदतीचा हात दिला पाहिजे. या निमित्तानं आज जी काही बैठक झाली इथे पिंपरी चिंचवडमध्ये तर त्याच्यामध्ये अत्यंत योग्य ठराव असे पास झालेले आहेत की हुंडा देणं घेणं याच्यावरती तर पहिल्यांदा फुल्लीच दिलेली आहे आणि शिवाय सामुदायिक विवाहाचा एक प्रस्ताव याच्यामध्ये मान्य केलेला आहे आणि त्यासाठी भोईर दादांनी सुद्धा पुढाकार घेतलेला आहे. खूप चांगल्या पद्धतीने आजची बैठक झाली आणि मोठ्या संख्येने सर्व मराठा समाज बांधव आज इथे उपस्थित झाले, त्यासाठी दादांचे खरंच आभार.
ऍक्च्युली अतिशय दुर्दैवी दिवस पाहायला भेटलेला आहे आपल्याला. कसपटे कुटुंब, आपली वैष्णवी हगवणे आपल्यात राहिलेली नाहीये.
त्याच्यानंतर आपण सगळा मराठा सकळ समाज एकत्र आलेलो आहे. भाऊसाहेब काकांनी अ, सर्व महिला अ, महिला आणि तसेच मराठा समाज टोटल त्यांना एकत्र करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व प्रतिष्ठित लोक इथे आली होती, मान्यवर अ, सर्व पक्षीय लोक इथे हजर होती. बऱ्याच काही सूचना सर्व समाजाने दिलेल्या आहेत. त्याच्यावर विचार विनिमय होऊन अ, त्याच्यावर नक्कीच काय तो उपाय केले जातील, नियम केले जातील आणि मराठा समाजामध्ये जे अ, भिरभिरणारं वातावरण चाललं आहे, मराठा समाज जो भरकटत चाललेला आहे, त्याच्या त्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला जाईल.
आज जी मराठा समाजाची मीटिंग झाली त्याच्यामध्ये लग्न संस्कार ही नंतरची गोष्ट आहे, परंतु त्याच्या आधी आपल्या घरातील मुला मुलींना संस्कार देणं ही आजच्या काळाची गरज आहे. मुलं रात्रीची बारा एक एक वाजेपर्यंत पार्ट्या करत बाहेर फिरतात, आई वडिलांचं त्याच्यावर लक्ष नाहीये. या बाबतीतही काहीतरी कठोर भूमिका आई वडिलांनी घेणं या बाबतीतही आज चर्चा झालेली आहे.